वर्षा आरची आली, आरची आली वय, आला दात घासून.
तर मित्रांनो आपण तळ्यावरती चाललेलो आहे आणि ज्यांनी पहिला पार्ट पाहिला नाही त्यांनी पहिला पार्ट बघा. हा दुसरा पार्ट आहे ह्या व्हिडिओचा, त्याच्यामुळे पहिला पार्ट बघा आणि मगच हा पार्ट बघा, नाही तर तुम्हाला मधलं काहीच कळणार नाही. आता आपण सगळेजण तळ्यावरती चाललेलो आहे. तळ काय जास्त लांब नाही, एक दोन अडीच किलोमीटर जवळच तळ आहे आणि इथून सगळे आपण एकटे नाही, आपली सगळी फॅमिली जाणार आहे. बरं कोण कसं कोणत्या गाडीवर कुठे कसं केव्हा कशाला?
नाही तर एक काम करा, तुम्ही तिघ ह्याच्यावर बसा, आम्ही दोघी ती गाडी घेतो.
नाही मग तर काहीच अडचण नाही, शिकलेली चालवायला.
अं, मामा तर मामा तर सगळ्यात आधी तयार आहे. मामीला द्यायची गाडी, मग जमिनीवर नाही मग गाडी हवेतून चालती,
ह्याच्यावर घेते. तिला ह्याच्यावर.
कारण ढगात असतो ना आपण. ते यायलेत माग, चला आपलं तवर पुढं, त्यांना काय टाइम लागणार आहे आपलं तवर काय तिथंच वाट बघत बसायचे का त्यांची.
टाकले हाय करते हाय कर.
टाकले हाय कर, हाय कर टाकले.
हा हाय.
आमचा हाय कसं आहे का? तर मित्रांनो आपण आता लोकेशन वरती पोहोचलेलो आहे आणि मम्मी त्यांनी मागच हार मानली म्हणून मम्मी ते मागच उतरलेत, कारण रस्ता एकदम म्हणजे पूर्ण जरा थोडासा चिखल वगैरे होता रस्त्यावरती, मग त्याच्यामुळं मग आम्ही मग त्याच्यामुळे मग आम्ही जरा आहे ना थोडस तिथून काय केलं, मम्मी त्या म्हणले की आम्ही स्वतःच चलत येतो, मग त्याच्यामुळे मग ते मागून चलत येते. आता तुम्ही आहे ना फक्त एकदा लोकेशन बघा, लोकेशन कसलं खतरनाक इथलं.
काय काय म्हणते
हे आहे तळ, यात आहे पाणी. पोच बघा, पोच बघा तुम्ही याची पोच बघा. हम्म मी इथं पहिल्यांदा पण आलेलो आहे, पण पहिल्यांदा मी ह्याच मामासोबत, माझा सोनू मामा आहे, सोनू मामा आणि प्रशांत मामासोबत आलेलो. जरा थोडं लहान होतो नाही का तेव्हा, तीन चार वर्षांपूर्वी आलो होतो. ते पहिल्यापेक्षा पूर्ण चेंज झाले आता. म्हणजे चेंज म्हणजे काय तर फक्त पाण्याचं लेवल वाढलंय आता नाही का, तेव्हा पाणी जरा कमी होत होतं मागच्या वेळेस, पण यावेळेस चांगलं पाणी बिणी नाही का. हे इथं आमच्या मामा मामीचं फोटोशूट चाललेलं आहे सेपरेट.
मी मागणं काढतो ते सेल्फी काढतो. दादाला दिला सेल्फी.
हे इकडे पोस्ट सांगणार आहे काकू, हे इकडे फोटो काढणारे मामा आणि इकडे मामा मामी.
बघ ना तिच्याकडे रागाने बघ कसं ते रागात बघा.
मामा रागत बघ, मामा रागत बघ की
अरे नॉर्मली बघ बाबा, जाऊ दे.
त्यांचं तोंड बघ.
ते बघ मी फोटो काढतो.
मामा अरे पोच दे ना.
अरे कॅमेरा ओपन आहे.
बोलताय ना तुम्ही रडत आता थोडं.
तुमच्या सगळ्यांना एक चॅलेंज बरं का, जो इथूनच न खाली उतरतात, इथून बरं का, इथून न खाली उतरता जो मासा पकडून आणेल ना त्याला दोन मासे फ्री.
आम्हीच पकडू जाणार, आम्हीच खायचे का?
हा मग मी नाही ना नॉनव्हेज खात.
तुम्ही पकडू जाणार.
अरे पण मामा तसं नाही ना, ते उडवायचंय ना तुला असं दोन तीन तर मग ते खाली जाऊन मारावं लागतंय, तसं वरून थोडी जाईल, खालून फक्त दगड इथलं इथं पडल.
फोटो नाही.
अशी एकदम ते कपचिवणी पाहिजे दगड सुद्धा,
काय फोटो काढती?
मजा येते. कर ट्राय बघू, जमलं जमलं नाही जमलं काय त्याला, वरून नाही जमत पण तरी
ये.
गेला. फोटो ते काढून झाले, पण किसका कुछ तो किसका कुछ. मम्मी आणि मामी दोघी माग माग तिकडे फिरायल्यात. मामा त्याचे बाळाचे व्हिडिओ काढतोय, आप्पा फोटो आता सगळ्यांनी काढले ते त्याची एडिटिंग चालली, माझं दुसरंच चाललंय. आली वय आला दात घासून. अशा जागेवर फिरायला येणं लय सोपं आहे, पण एकदा जर फोटो काढणं चालू झालं, आमचं नाही त्यांचं, तर खूप अवघड कार्यक्रम आहे. निघा म्हणणं गुन्हा आहे. आहे का काय म्हणते पप्पा उडी खायलेत म्हणते मामा, मामा खाली गेलाय ना इथं, पप्पा उडी खायलेत म्हणतोय. मामा आले खाली नको जाऊ, वर या.
नाही, त्याच्यावर त्याच्यावर दगडापर्यंत काय फोटो काढा.
नाही खाली आहे थोडस, दगडच आहेत काय नाही प्रॉब्लेम, पण नको तरी नाही का. लय भारी दिसत होता साधा यार, पर्स घालून ठेवत जा तुम्हाला.
खरंय तुझं, फोटो काढला तर.
फोटो काढू. तर मामा आता आपल्याला थोडीशी या ठिकाणावरची माहिती देणार जेवढी त्याच्या आठवणीत आहे अशी.
त्यांना माहिती द्या ना तळ्याची जरा. तुम्हाला सगळं माहिती.
सांग जरा माहिती सांग.
हे दोन तीन गावाचं पाणी येतच येते एक जागी येते. असं की तिकडून एक नदी गावात साखतून वाहणारी, तिकडून सावताड्याचं पाणी येते काही
आणि एका जागेवर मिक्स होते
आणि इथून आपल्या डॅमवरून येतं.
बस एवढंच.
असा
मासे भेटत असतील तळ्याच्या दिवसातच असतं बघा.
किती ह्या पाण्यात पस्तीस किलोचा मासा, म्हणजे जवळजवळ एक माणसं एवढाच, थोडा कमी वजनावाले हाडकुड्या.
पस्तीस किलोचा. हो हो. हम्म.
तर मित्रांनो हे जे आहे ह्याला सांडवा असं म्हणतात.
हो घ्यायची का पकडून?
आणि कुठे खेकडे
ते ते आता लांब आहे तिकडे, झूम केलं त्या बिळात आहे तिकडं.
बिळात, त्या बिळाच्या समोर बघ.
आईला एवढ्या बिळात कसं बघा बाबा आता, इतक्या बिळामध्ये कसं नाही उतरायला नाही काय.
वा, त्यात असतील भरपूर. येईल उतरता इथून नाही उतरायचं नाही. इकडून चालायचं तू खेका बघ. ह्या वरती चढायचं. हे दगड उचकले ना शेतात, त्या खाली नुसते खेकडेच खेकडे. हम्म.
हे तर लटकायला बाहेर बीर पण येते. मामा नाप्पा, मामा श्री आमचा चलत आला मागून, मग त्याला घ्यायला आप्पा आला.
कसं जायचं मग आता खाली कुठं जाता येतं तेव्हा म्हणून
नाही निघत.
<laughs>
त्याला पूर्ण असं केस वर.
दाद्या मागून सरक.
हे गॅप कमी आहे मामा. जेवढं पुढं जम्प घेताना गॅप कमी आहे. हा. नाही बरोबर आहे.
धर बरं, मला जमतंय का बघू. होय धर, मला बघू येतंय का थोडं.
जेवढं मागं जाताना तेवढं पुढे येते. आधी पुढं पाय घ्यायचे. हे लांबीला कमी आहे.
हा, लांबीला पण आणि हे
तिथे नाही धरायचं.
झालं
दोघातला गॅप कमी. पुलप मारू शकतो बावड्या,
बघायचं का तुला? पण लय वर आहे ते, एवढ्या वर कसं मार
उडी मारून.
त्यात हात लय भारी मोडतो. तुमचं कंबर ते मोडत असेल ना, जाम झालं बघा आता हात आला का? हे हाईटला एक कमी आहे आणि लांबीला एक.
हा,
हे असं आहे बरोबर.
इकडं हा करतोय.
नाही राव, जमत नाही ते, लय जड आहे.
आता असं धोका घ्यायचा पहिल्यांदा माहिती
I will try.
कर बरं तू ट्राय.
आणि छातीन दंडले भारी वाटत.
हम्म
बघा जमलं.
त्यो इकडे व्यायाम, त्यो इकडे व्यायाम.
लय फुगली.
<laughs> इथं सकाळ सकाळ मामा मोर असतील ह्या मागच्या साईडला. मी आई म्हणायची इकडे पुढं मोर आहे त्यात.
ठीक आहे. सगळं मोर, पोपट, हरण, अजून गांडूळ.
अरे आई मला सकाळी हरण दाखवायला येणार होती राव, पण ते मी गेलो बाहेर, ती मला जाताच आलं नाही.
हे सगळं पाण्याचा पट्टा आहे ना इकडे येते.
हा इथं त्यांना पाणी बिणी नाही का?
हम्म उन्हाळ्यात भरपूर असते हरण ते भरपूर.
हम्म नाही, हा पूर्ण जईला काय नाही ह्याच्यामध्ये हरण त्यांना चरण्यासाठी पण आहे, नाही त्यांना चरण्यासाठी पण आहे, आणि दुसरं म्हणजे पाणी इथंच आहे त्यांना.
हम्म हम्म वन्य प्राणी येते तिथे.
हम्म डिप्स मारायला विटा आहेत ना ते. हायशा हायशा. अरे कटकट आवाज यायलाय कुठून काय? ऑइलिंग कमी आहे काय? <laughs> गाडी रिपेअरिंगला आली वाटते.